मी काजळगावचा शेतकरी आहे, अविनाश राजेंद्र आहेर. कालच्या अवकाळी पावसामुळे संपूर्ण शेड ही वारे वावदानानं उडून गेलेली आहे आणि दोन जनावराला जखम बी झालेली आहे. शासनाने याची दखल घ्यावी व पंचनामा करावा व मदत जाहीर करावी.
माझं नाव सुखाचार्य गोपीनाथ शेंडगे, राहणार काजळा. ही कालच्या वारा वावदानानं झाली नुकसान, काहीतरी सरकारकडून मिळावं.
किती झाले असेल नुकसान अंदाजे?
आता काय, एक 25% तर झाडं उघडच पडलेली आहे.
हां, आता ह्याचा फटका
ते बी काही अशी झालेली झाडं आहे ती सरमाडी काही.
हां, काय होते आता असं झाल्यामुळे?
काय ह्या मालाला फळच लागत नाही. ही जी फुलं आहे या फुलाला झपका बसतो उन्हा सूर्यकिरणानं. काय त्याला इलाज नाही ना, काय करणार आम्ही ते?
शासनाकडे काय मागणी आहे मग आता?
काय शासनानं काय तर त्यांनी बघावं आमच्याकडे, एवढीच इच्छा आणि काय. हां, काहीतरी त्यांनी द्यावं घ्यावं करावं लागेल काहीतरी. 25 ते 30% तर असं झाड वाटोळं झालं आहे आमचं. आज सध्या 30% तरी झाडात काहीच नाही. काय काय झाड तर पार आडवी पडली घ्यायची. म्हणून मानायचं, दुसरं काय सरकारकडे मागणी काय दे त्यांच्या सध्या नाही.
जगन्नाथ सखाहरी क्षीरसागर, काजळा. मी एक शेतकरी आहे आणि काल भरपूर वारं वावदान व अवकाळी पाऊस याच्यामुळं शेततळ्याचं भरपूर मोठं नुकसान झालं. तिकडं गंजीचं कडबा उडून गेला आहे, पत्र्याची शेड उडाली, ती मोठी मोठी झाडं मोडली ती आणि हे <clears throat> आंबे पडलेले आहेत व ह्याचं नुकसान शासनानं काहीतरी तर त्याचं पंचनामा करून शेतकऱ्याला द्यावं.